आज मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे मुगाच्या डाळीचे पराठे. हे चवीला जितके छान आहे तेवढेच हे पौष्टिक पण आहे. तुमच्या घरातील लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच हे आवडतील. चला तर माझ्या Kitchenमध्ये बनवूया मुगाच्या डाळीचे पराठे. नमस्कार, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण मुगाच्या डाळीचे पराठे बनवणार आहोत. यासाठी एक कप मुगाची डाळ रात्रभर भिजवून घेतली आहे. मला हे पराठे ब्रेकफास्टसाठी बनवायचे आहे. या डाळीची एक चविष्ट अशी चटणी पण आपण बनवणार आहोत. एका चाळणीमध्ये डाळ आपण काढून घेऊ. एका वाटीमध्ये दोन चमचे डाळ आपण वेगळी काढून घेऊ. मिक्सरच्या पॉटमध्ये डाळ घेऊ. यामध्ये दोन मिरच्या, चार लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा अद्रक टाकून घेऊ. अर्धा चमचा जिरं आणि डाळ छान वाटून घेऊ. या वाटलेल्या डाळीची दोन चमचे डाळ आपण वाटलेली काढून घेऊ चटणीसाठी. एका पाट पॉटमध्ये ही वाटलेली डाळ आपण काढून घेऊ. यामध्ये मी दोन कप गव्हाचं पीठ घेतले आहे. एक चमचा तीळ, एक चमचा तिखट, थोडीशी हळद, एक चमचा मीठ, धने जिरं पूड, ओवा, कांदा एक बारीक चिरलेला, थोडंसं हिंग, कोथिंबीर आणि जी आपण सगळी डाळ काढून घेतली होती ती पण यामध्ये घालून घेऊ.
सगळं छान मिक्स करायचं आणि डाळीला असलेल्या ओलाव्यामध्येच ही कणिक आपण भिजवून घ्यायची. आवश्यकतेनुसारच पाणी टाकायचं. मला पाणी टाकायची गरज पडली नाही. छान सॉफ्ट डो मी लावून घेतला आहे. आता आपण दहा मिनटं हा मुरायला ठेवू. तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊ. ही वाटलेल्या डाळीमध्ये दोन चमचे आपण दही टाकून घेऊ. अर्धा पळी तेल घ्यायचं, त्यामध्ये मोहरी, जिरं, थोडंसं तिख तीळ, तिखट अर्धा चमचा, अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा साखर, थोडासा कढीपत्ता, थोडंसं हिंग. ही फोडणी आपण दह्यावर घालून घेऊ. बघा किती सुंदर कलर आला आहे. आता आपण हे चटणी मिक्स करून घेऊ. ही चटणी चवीला खूपच छान लागते. पीठ पिठाचा एक उंडा घेऊन आपण हलक्या हाताने लाटून घेऊ. व्यवस्थित गोल आकार येण्यासाठी या डब्याच्या झाकणाने मी सगळे पराठे कापून घेतले आहे. हे बघा किती गोल गरगरीत पराठे झाले आहे. आता आपण हे पराठे शेकून घेऊ. तुम्ही पराठ्याला तेल किंवा तूप लावू शकता. मीडियम गॅसवर पराठा शेकून घ्यायचा. गोल्डन ब्राऊन कलरवर तेल लावून किंवा तूप लावून शेकायचा. बघा किती सुंदर कलर आला आहे पराठ्याचा. पराठा अशा प्रकारे आपण सगळे पराठे शेकून घेऊ.
बघा किती सुंदर दिसत आहे पराठा. सगळे पराठे याप्रमाणे मी बनवून घेतले आहे. अर्धा एक कप डाळीमध्ये हे अकरा पराठे तयार झाले आहे. तीन लोकांचा नाश्ता किंवा जेवण यामध्ये व्यवस्थित होते. ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्हाला आवडली तर मला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. तुम्हाला आणखी कोणती रेसिपी हवी असल्यास कमेंट जरूर करा. बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.